नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचे काही प्रभावी उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुद्धा काही समस्या असतील तर त्या समस्यांमधून तुम्हाला मार्ग मिळेल. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण बऱ्याचशा गोष्टी करतो, पण या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपण सर्रासपणे विसरतो, ज्या आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आठवणीने केल्या पाहिजेत. तर त्या गोष्टी कोणत्या त्यांची सुद्धा आठवण मी तुम्हाला या व्हिडिओतून करून देणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचा सगळ्यात पहिला उपाय, तुम्ही सर्वजण जाणतातच की महादेवांना अभिषेक किती प्रिय आहे. वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक आपण शिवलिंगावर नेहमीच करत असतो. जेव्हा सोमवार असेल, श्रावणी सोमवारची व्रतं असतील, 16 सोमवार असेल किंवा मग महाशिवरात्री असेल, महादेवांची पूजा ज्या ज्या वेळेस आपण करतो त्या त्या वेळेस आपण शिवलिंगावर कोणत्या ना कोणत्या पदार्थांचा अभिषेक नेहमीच करत असतो. त्यामध्ये दूध आलं, दही आलं, त्याचबरोबर आपल्याकडे काहीच नसेल तर आपण पाण्याने सुद्धा अभिषेक करत असतो. महाशिवरात्रीला उसाच्या रसाने सुद्धा शिवलिंगाचा अभिषेक केला जातो. आता दूध जे आहे, महाशिवरात्रीला जर आपल्याला दुधाने जर शिवलिंगाचा अभिषेक करायचा असेल तर त्यासाठी गाईचंच दूध हवं. आता बरेचसे जण शहरामध्ये राहतात, पिशवीचं दूध घेतात, पण ते पाश्चरीकरण केलेलं दूध असतं आणि आपण दूधवाल्या दादांकडून किंवा मग जे कोणी दूधवाले आपल्याकडे येतात त्यांच्याकडून सुद्धा आपण दूध घेतो. पण मग खात्रीचं असेल तर ठीक, मग गाईच्या दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. पण बऱ्याच वेळा आपल्याला भेसळयुक्त दूध मिळतं आणि शिवलिंगाला जर आपल्याला अभिषेक करायचा असेल तर मग आपल्याला पिशवीचं दूध वापरून चालत नाही किंवा मग भेसळ असलेलं दूध वापरून चालत नाही, कारण त्यामध्ये आपल्याला गाईचंच दूध पाहिजे असतं. मग तुम्हाला तुम्ही वापरत असलेल्या दुधाबाबत जर काही शंका असेल तर तुम्ही शिवलिंगावर कशाचा अभिषेक करू शकता. तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इतर कोणत्याही धातूचा तांब्या न घेता तुम्हाला तांब्याचाच तांब्या किंवा तांब्याचंच भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला 2 कापूरवड्यांची पावडर करून टाकायची आहे आणि या कापूर मिश्रित पाण्याने तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही कापूरयुक्त पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करत असतात तेव्हा तुम्ही कर्पूर गौरम करुणावतारम किंवा मग शिवशंकरांचा जो काही महामृत्युंजय मंत्र असतो तो जर म्हणालात, म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्या भांड्यातून पाणी ओतत असतात, संपूर्ण पाणी जोपर्यंत शिवलिंगावर टाकत टाकत संपत नाही तोपर्यंत सतत तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तुमच्या मुखातून तुम्हाला म्हणत राहायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये ज्या काही पीडा असतात, समस्या असतात, मग त्या संतान सुखाच्या बाबतीत असो, कुणाला काही घरामध्ये मानसिक त्रास होत असेल त्या बाबतीत असो, पैशांच्या संबंधित असो किंवा मग आता व्यक्ती तितक्या प्रकृती आणि तितक्याच आपल्या घरामध्ये विकृती म्हणजे समस्यासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर तुमच्या मनामध्ये किंवा म्हणजे तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील किंवा मग तुम्हाला ज्या समस्या सतावत असतील तर त्या समस्यांमधून तुम्हाला मार्ग मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही या कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करतात तर नुसताच करून चालणार नाही, त्याचबरोबर तुम्हाला महामृत्युंजय मंत्रसुद्धा म्हणावा लागेल. तर हे काम तुम्ही नक्की करू शकता. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचा दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या बऱ्याच महिला भगिनी ज्या आहेत त्यांना पोटाच्या वेगवेगळ्या समस्या उद्भवत असतात. म्हणजे ओटीपोटात दुखणं किंवा मग बऱ्याच जणींना मासिक पाळीचा जो काही त्रास असतो तो सुद्धा होत असतो. आणि पुरुष मंडळी असो किंवा महिला यांना बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पोटाच्या समस्या नेहमीच उद्भवत असतात. बरेच आपण डॉक्टर दवाखाने करतो तरी पण आपल्याला या पोटाच्या समस्येवर कोणताही उपाय मिळत नाही किंवा मग त्या समस्येचं निदान होत नाही. लक्षात घ्या, फक्त पोटाच्या समस्येसाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही काय करायचं, जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाणार असाल आणि तिथे तुम्हाला संधी मिळाली की तुम्ही म्हणजे संधी मिळाली याचा अर्थ असा की त्या दिवशी भरपूर गर्दी असते, कदाचित आपल्याला पूर्ण शिवलिंगाला स्पर्श करता येईल असं दर्शन मिळतं की नाही माहिती नाही, पण जर तुम्हाला ती संधी मिळाली तर तुम्ही काय करायचं, घरूनच शिवलिंगावर वाहण्यासाठी कोणतीही वस्तू नाही नेली तरीसुद्धा चालेल, बेलाचं पान नाही नेलं तरीसुद्धा चालेल, कारण तुम्ही हा उपाय फक्त तुमच्या पोटाच्या समस्येसाठी करणार असाल तर तुम्ही तुमच्या घरून फक्त एक बोर घेऊन जायचं आहे. मग ते तुम्ही म्हणजे बाजारात जी मोठी बोरं मिळतात ते नेलं तरीसुद्धा चालेल किंवा आपली नेहमीची जी गावरान बोरं असतात त्यातलं एक बोर नेलं तरीसुद्धा चालेल, पण बोर व्यवस्थित आहे की नाही हे बघून घ्या, कारण सगळ्यात जास्त कीड कशाला लागते तर ती म्हणजे बोराच्या फळाला. त्यामुळे व्यवस्थित बघून ते बोर तुम्हाला न्यायचं आहे आणि त्या बोराचा स्पर्श तुम्हाला शिवलिंगाला करून आणायचा आहे. म्हणजे तुमच्या उजव्या हातामध्ये ते बोर घ्या आणि शिवलिंगावर फक्त स्पर्श करून टेकवून ते बोर लगेच तुम्हाला तुमच्या हातात पुन्हा घ्यायचं आहे आणि घरी येऊन तुम्हाला ते बोर खायचं आहे. समजा तुम्ही हा उपाय दुसऱ्या कुणासाठी करणार असाल, म्हणजे जो काही आजारी व्यक्ती आहे, पीडित व्यक्ती आहे आणि तो स्वतः मंदिरात येऊ शकत नाही आणि त्याला तुम्हाला हे बोर खाऊ घालायचं आहे, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने त्या व्यक्तीसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. पण लक्षात घ्या, ते बोर जे आहे ते शिवलिंगावर जास्त वेळ ठेवू नका, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पित केलेला जो काही नैवेद्य असतो तो आपण ग्रहण करायचा नसतो. त्यामुळे फक्त स्पर्श करून ते बोर तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. ज्यांना मंदिरात हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी घरच्या घरी म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही शिवलिंग असतं त्याला फक्त तुमच्या उजव्या हाताने ते बोर स्पर्श करून घ्या आणि ते बोर तुम्ही म्हणजे तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा मग जो कोणी पीडित व्यक्ती आहे म्हणजे या समस्येसाठी पोटाच्या, तर त्याला तुम्ही खायला ते देऊ शकता. तर हा उपाय जो आहे तो अतिशय अचूक आहे. नक्की तुम्हाला तुमच्या पोटाच्या समस्येवर म्हणजे खास करून महाशिवरात्रीच्याच दिवशी हा उपाय केला जातो, त्यामुळे तुम्ही नक्की करायचा आहे. आता उपाय नंबर 3, महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या काळामध्ये तुम्हाला 2 कापूरवड्या, 2 लवंग, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर ती वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये सुरुवातीला तांदूळ ठेवा, 2 कापूरवड्या ठेवा आणि 2 लवंग ठेवा. तुमच्याकडे जर गाईचं तूप असेल तर तुम्ही या 2 कापूरवड्या आणि 2 लवंग तुपामध्ये सुद्धा भिजवून मग त्या तांदळावर ठेवू शकता. आणि एकतर तुम्हाला वापरायची आहे या उपायासाठी चांदीची वाटी, आणि चांदीची वाटी नसल्यास तुम्ही कोणतंही एक मातीचं भांडं वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला म्हणजे ते तांदूळ, 2 कापूरवड्या आणि 2 लवंग जाळायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी हा उपाय केला जातो. तर लवंग घेताना ते फुलासहित असावे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही म्हणजे महादेवांच्या या पूजेमध्ये म्हणजे चांदीच्या भांड्यात किंवा मातीच्या भांड्यात ठेवून 2 कापूर, 2 लवंग तांदळासह जाळता तेव्हा तुम्हाला माता लक्ष्मीच्या कोणत्याही एका बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर म्हणजे संपूर्ण तो कापूर लवंग त्या तांदळासोबत जळाला की जी काही विभूती रक्षा म्हणजे जो काही जळालेला भाग शिल्लक राहतो तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या तुळशीच्या मातीमध्ये तो भाग तुम्हाला मिक्स करून द्यायचा आहे. धनप्राप्तीचे अतिशय चांगले योग या उपायामुळे तयार होतात. फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच आपण हा उपाय करू शकतो. दिवे लागणीच्या किंवा प्रदोष काळात तुम्ही पूजा करणार असाल तर त्या काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. दिवे लागणीचा काळ म्हणजे आपण संध्याकाळी म्हणतो ना की तिन्ही सांजा झाल्या, आता आपल्या घरामध्ये साफसफाई असली पाहिजे, म्हणजे त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता करत नाही. लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या अगोदरच आपण आपल्या घरातली स्वच्छतेची कामं आटोपून घेतो. घरामध्ये म्हणजे देवघरासमोर दिवा लावतो. तर अगदी त्या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतरचा उपाय नंबर 4, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पूजेमध्ये आठवणीने एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा मग चांदीच्या भांड्यामध्ये दूध आणि साखर मिसळून ठेवायची आहे. एकतर ठेवलं तर मग मातीचं जे काही आपलं सुगड असतं जे आपण संक्रांतीला वापरलं ते तुमच्याकडे शिल्लक असेल तर तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये गाईचं दूध आणि त्यामध्ये साखर मिक्स करून ठेवा. आणि तुमच्याकडे जर चांदीचं काही भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही दूध साखर मिक्स करून ठेवली तरीसुद्धा चालेल. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की महादेवांच्या माथ्यावर चंद्र आहे, म्हणूनच महादेवांना चंद्रशेखर हे नाव मिळालेलं आहे किंवा मग चंद्रमौळी महादेव हे सुद्धा महादेवांना म्हटलं जातं. तर आपण ही गोष्ट सर्रासपणे विसरतो. जसं आपण चतुर्थी आली किंवा मग पौर्णिमा वगैरे आली की चंद्रदेवांना अर्घ्य देतो, पण महाशिवरात्रीची तिथी इतकी मोठी असते, महत्त्वाची असते की या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये शिवतत्व जे आहे ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायला विसरायचं नाहीये. त्यासाठी जेव्हा आपण सकाळी शिवलिंगाची पूजा करतो तर त्या पूजेच्या वेळाच एकतर मातीच्या भांड्यात किंवा चांदीच्या भांड्यात आपल्याला दूध साखर मिसळून ठेवायची आहे. आणि रात्री जेव्हा चंद्रोदय होतो किंवा मग अंदाजपंचे तुम्ही चंद्र किती वाजता उगवतो या हिशोबाने सुद्धा चंद्रदेवांना या साखर मिश्रित दुधाने अर्घ्य देऊ शकता. कारण काय आहे, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी लगेच अमावस्या असते, पूर्ण काळोखी रात्र असते, म्हणजे चंद्र आपल्याला दिसत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा आपल्याला लवकर चंद्रदर्शन होईल की नाही माहिती नाही. त्यामुळे अंदाजानेच आपण चंद्र समजा 7 वाजता उगवतो, 8 वाजता उगवतो, या अंदाजानेच एक आपल्याला चंद्रदेवांना सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. चंद्रशेखर महादेवांना एक प्रकारे आपण या दिवशी अर्घ्य देतोय, या अर्थाने आपल्याला या दिवशी चंद्रदेवांचा सुद्धा या साखर मिश्रित दुधाने अभिषेक करायचा आहे. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. आपली मनस्थिती म्हणजे आपल्या कुंडलीतला जर चंद्र आपल्याला मजबूत करायचा असेल, तो जर व्यवस्थित असेल, तो जर मजबूत असेल तर आपण कोणतेही निर्णय अगदी चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. किंवा मग आपण म्हणतो ना, चंद्र जर मनाचा कारक आहे तर मग आपली मनस्थितीसुद्धा त्यामुळे चांगली राहते. आपण जर चंद्र मजबूत ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी असे छोटे मोठे उपाय जर आपण केले तर आपली मनस्थितीसुद्धा चांगली राहते. आणि मनस्थिती चांगली असेल तर आपण नक्कीच कोणतीही गोष्ट अगदी मन लावून चांगल्या प्रकारे करू शकतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये थोड्या थोड्या वेळाने का होईना यश मिळत जातं. त्यामुळे चंद्रदेवांचा अभिषेक करायला विसरायचं नाही, त्यांना अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. जेव्हा तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्य देत असतात तेव्हा चंद्रशेखर महादेवाय नमः किंवा ओम नमो चंद्रशेखर महादेवाय नमः हा मंत्र जप करू शकता किंवा तुमच्या पद्धतीने ओम सोमाय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणजे अर्घ्य देताना केला. ज्यांना काहीच जमणार नाही त्यांनी मग चंद्रमौळी महादेव की जय एवढं जरी म्हणालात तरीसुद्धा पुरेसं आहे. मात्र या दिवशी चंद्रदेवांना अर्घ्य द्या. आपल्यापैकी बरेचसे जण ही गोष्ट करायला विसरतात. आता सगळ्यात शेवटचा उपाय आणि महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा आपण बऱ्याचदा विसरतो. महाशिवरात्रीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी सोडतो, तर आपल्याला या दिवशी जेव्हा आपण महादेवांची पूजा करू, शिवलिंगाला नैवेद्य दाखवू, तर त्या पूजा करण्याच्या वेळेस शिवलिंग जे आहे ते आपल्याला चंदनाने लेपित करून ठेवायचं आहे. म्हणजेच काय, पूर्ण शिवलिंगावर आपल्याला चंदन पावडरची दुधामध्ये पेस्ट बनवायची आणि ती जी काही दूध आणि चंदनयुक्त पेस्ट आहे ती आपल्याला संपूर्ण शिवलिंगाला लावून ठेवायची आहे. आता जे कोणी फक्त वाळूचं मातीचं शिवलिंग बनवतील त्यांनी हे नाही केलं तरीसुद्धा चालेल. त्यांनी हवं तर चंदन आणि दुधाने त्या शिवलिंगाला एकदा अभिषेक करा आणि नंतर ते शिवलिंग तुम्ही विसर्जित करून देऊ शकता. पण ज्यांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी शिवलिंग आहे त्यांनी मात्र दूध आणि चंदन एकत्र करून ती जी पेस्ट तुम्ही तयार कराल ती शिवलिंगावर लेपन करायला विसरू नका. यामुळे काय होतं, आपल्याकडून समजा शिवलिंगाच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी काही चूक झालेली असेल तर ती सुद्धा चूक महादेव जी आहे ती आपल्याला माफ करतात. कारण चंदन आहे तर त्यामध्ये शीतलता आहे, म्हणजेच काय थंड गुणधर्म त्या चंदनात असतात. त्यामुळे महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी किंवा आपल्याकडून कळत नकळत काही चूक झालेली असेल तर ती त्यांनी पोटात घ्यावी, या कारणे आपल्याला ती चंदन पेस्ट शिवलिंगाला लावून ठेवायची आहे. बरेच जण अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर दही भाताचं सुद्धा लेपन करून ठेवतात. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो किंवा मग वेगवेगळ्या प्रकारे आपल्या घरातलं वातावरण सतत नकारात्मक होत असेल किंवा अमावस्या पौर्णिमासारख्या तिथी आल्यावर आपलं मन घाबरत असेल किंवा मग खूप विचलित होत असेल तर या कारणासाठी सुद्धा दही भात जो आहे तो शिवलिंगावर लावून ठेवण्याची पद्धत आहे. त्यामुळे तुमचं व्रत पूर्ण होण्याआधी म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा जेव्हा शिवलिंगाची पूजा कराल, नैवेद्य दाखवाल, तर जेव्हा तुम्ही एकदा शिवलिंगाला स्नान घालता तेव्हा एकतर दूध आणि चंदनाची एकत्र पेस्ट तयार करून ती शिवलिंगाला लावून ठेवा, नंतर नैवेद्य दाखवा किंवा मग दही भात तुम्हाला लावणं शक्य असेल तर तो सुद्धा तुम्ही लावून ठेवू शकता. शेवटचा जो काही उपाय मी तुम्हाला सांगितला तो जर तुम्ही उपवास सोडण्या अगोदर केला तर नक्कीच तुमचं व्रत पूर्ण झालं आहे असंच तुम्हाला समजता येईल किंवा कळत नकळत तुमच्याकडून काही चूक झालेली असेल तर ती सुद्धा भोळे महादेव नक्कीच पोटात घेतील, जेणेकरून तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला महाशिवरात्रीचे काही महा उपाय सांगितले किंवा मग काही गोष्टींची आठवणसुद्धा करून दिली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.